सदावर्तेचं असं म्हणणं आहे की धनंजय देशमुखांची पण नार्को टेस्ट व्हायला पाहिजे. कदाचित कायद्यानुसार तेही होईलच. आणि परत सदावर्तेनं अशी गरळ ओकली असा भुकत होता की ज्या वेळेस संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याच्या आदल्या दिवशी जो धनंजय देशमुख आणि जे आरोपी आहेत त्यांचं उठणं बसणं झालेलं होतं, ते व्हिडिओ पण काही व्हायरल झालेले होते. तर यामध्ये धनंजय देशमुख पण असू शकतो का? आणि जर धनंजय देशमुखला हे माहीत होतं तर मग धनंजय देशमुखनं केस का केली नाही? तर सदावर्तेसारखा इतका मूर्ख माणूस आहे की धनंजय देशमुखला जर माहीत असतं की बाबा हीच लोक आपल्या भावाची हत्या करणार आहेत, तर धनंजय देशमुखांनी केली असती केस. पण धनंजय देशमुखांना हे माहीतच नव्हतं की आपल्या भावाची हत्या होणार आहे. कारण ही हत्या प्रकरण अचानक त्यांना म्हणजे ते न्याय मागण्यासाठी किंवा एक साक्ष देण्यासाठी जात होते. कशासाठी? तर ती जी पवनचक्की प्रकार होता त्या प्रकारामध्ये एका बौद्धिस्ट मुलाला मारहाण केली गेली होती आणि त्या मारहाणीच्या प्रकारात जाब विचारायला संतोष देशमुख जात होते आणि जात असताना त्यांना गाडीतून अगवा करून म्हणजे गाडीतून घेऊन जाऊन त्यांची खूप डेंजर प्रकारे हत्या केली गेलेली आहे. आणि ही हत्याचा जर प्रकार आधीच धनंजय देशमुखला माहीत असता की बाबा आपल्या भावाला कोणतरी मारणार आहे, तर धनंजय देशमुखांनी सुरक्षेचा काही ना काही मार्ग निवडलाच असता. पण हा सदावर्ते इतका मूर्ख आहे आणि त्यामध्ये परत त्यानं सांगितलं की जरांगे पाटील आणि धस साहेब हे चुकीचं बोलत आहेत, चुकीचे आरोप वाल्मिक कराडवर करत आहेत. तर मला एक म्हणायचं की हा खंडणी प्रकार आहे, हा चुकीचा आरोप आहे का? वाल्मिक कराडवर कितीतरी दबाव आणलेले आरोप आहेत, कितीतरी खंडण्या वसूल केलेले आरोप आहेत किंवा शेतकऱ्यावर अनुदान देतो म्हणून त्यांच्याकडून पैसे मारलेले आरोप आहेत. मग हे जे आत्ता सगळं व्हायरल होतं हे चुकीचं आहे का? म्हणजे ह्या सदावर्तेला नेमकं काय सांगायचंय आणि काय म्हणायचंय? कारण वेळोवेळी सदावर्ते स्वतः वकील आहे, पण त्यानं ज्या प्रकारे डोळ्याला काळा चष्मा लावलेला आहे आणि तो जगाला जगच काळा आहे, जगच काळा आहे असं ओरडत फिरतो, तर ह्या सदावर्तेला अक्कल कधी येणार? आणि ह्या सदावर्त्यासारख्या माणसांना जे काही सपोर्ट करतात, आता मीडियाला सदावर्तेचं बीट घ्यायची गरजच नाही, कारण तो माणूस किती मूर्ख आहे ही सगळ्यांनाच माहिती आहे. तरी पण मीडिया अशा लोकांना उचलून का धरते? ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट मीडिया कधीच दाखवत नाही, कधीच. पण ज्या गोष्टीची कुठं गरजच नाही, महाराष्ट्रामध्ये वातावरण कसं तंग करायचं, कसं चिघळायचं, ही प्रकार फक्त TRPसाठी मीडिया पण करत आहेत.
कारण आत्ता त्यानं सरळच सांगितलं सदावर्तेनं की जे धस आणि जरांगे पाटील आहेत तर ते कशा प्रकारे वाल्मिक कराडला हे करत आहेत. मग हे जे बाकीचे जे पुरावे सापडत आहेत वाल्मिक कराडच्या, मी म्हणत नाही वाल्मिक कराड दोषी आहेत किंवा वाल्मिक अण्णा दोषी आहेत, पण जे पुरावे सापडत आहेत हे पुरावे चुकीचे आहेत का? म्हणजे सदावर्ते नेमकं कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा का प्रयत्न करत आहे? पहिलं तर ह्या सदावर्तेसारखे जे काही लोक आहेत अन्यायाला साथ देणारे आणि न्यायाच्या विरोधात चालणारे, तर अशा लोकांना मीडियानं दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. आणि सदावर्तेला अक्कल पाहिजे की स्वतःला वकील म्हणतोय, स्वतः वकील आहे ना, मग हे जे साक्षी पुरावे आहेत ही खोटे आहेत का, ही सदावर्तेला कळणं गरजेचं होतं. पण सदावर्ते परत एकदा आणखीन गरळ ओकत आहे. आणि आत्ता तर संतोष देशमुख भैया यांचे बंधू धनंजय देशमुख डायरेक्ट ह्यांच्यावर सदावर्तेनं निशाणा टाकलेला आहे की आरोपींसोबत धनंजय देशमुख हे आदल्या दिवशी बसले होते आणि मग त्यांना जर माहीत होतं की आपल्या भावाची हत्या होणार आहे किंवा आपल्या भावाला धोका आहे तर मग त्यांनी केस का नाही केली? जर धनंजय देशमुखांना माहीत असतं तर केस केलीच असती, पण त्यांना ह्या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती आणि कोणताच भाऊ गप्प बसणार नाही ह्या गोष्टीची कल्पना आलीस. पण ही सदावर्ते अशी गेलेली शीट आहे ना, अशी गेलेली शीट आहे, तो काही बरळतो काही बरळतो आणि मीडिया त्याच विषयाला उचलून धरायला बघतात. तर मीडियाला आग्रहाची विनंती करते, महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्याकडं लक्ष द्या. कुणीतरी काहीतरी अन्याय करतो आणि त्या अन्यायाला झाकण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही अशा गोष्टी उचलून धरू नका. न्याय भेटण्यासाठी काहीतरी प्रयत्न करा.